तर खूप दिवसापासून आपण फिशिंग रॉडवर ट्राय करत होतो काहीतरी पाती किंवा काहीतरी वाडीस पकडण्याचा, पण काय लागत नव्हता. शेवटी आज छोटासा काहीतरी लागलाय. तर मला तर वाटतं नवेला आहे शंभर टक्के, नवेलाच आहे. तर एक शेवटी एवढ्या दिवसानंतर आपल्या फिशिंग रॉडला एक छोटा नवेला लागलाय. खूप दिवस झाले काय मासे लागत नाही आहेत आणि तो पण रॉंग हुकअप झालाय.
रॉंग हुकअप झालाय. शेवटी एक छोटा मासा का नाही पण नवेला आपल्याला सापडलाय रॉंग हुकअप मस्तपैकी. मग त्याला आपण रिलीज करू आता, म्हणजे सोडूया, आपल्यालाच पाहिजे तो.
आता तर असं वाटायला लागलं की नदीला काय मोठे मासे राहिलेच नाही, हे छोटे छोटेच राहिलेत नवेले. पहिले मस्त मोठे मोठे लागायचे, तेव्हा मी काय व्हिडिओ बनवत नव्हतो तीन चार पाच पाच किलोपर्यंत. आता हे काय हात पाव पावशेराचे पण नाही आहेत. हा लागलाय तर लागलाय, हा पण रॉंग हुकअप लागलाय. आला असेल चंप्यावर धावत धावत आणि हुकला असेल चंप्यावरनं चावा मारायचा आणि पाठीलाच लागला त्याच्या, एकदम मजबूत लेवलला त्याच्या पाठीत घुसला होता. त्याच्याने मला तरी वाटतं त्याचा नव्वद टक्के तर जीव गेला असेल. नॉर्मली तोंड आलं ते बघा, काय बोलायचं. रॉंग हुकअप, जाऊ द्या, रॉंग हुकअप पण छोटा नवेल्याने सुरुवात केली. मोठे काय लागत नाही आहेत, मोठे वाटतं लोक पकडून किंवा मारून नेलेत, आपल्याला छोटेच ठेवलेत तरी चालतील. एक दिवस तरी मोठा पकडण्याचा प्रयत्न करू आपण. तर अजून एक आपल्याला लागला हा बघा मित्रांनो, तो पण तेवढ्याच साईजचा आहे, नवेलाच आहे. यार नुसते नवेलाच लागत आहेत, जाऊ द्या तेवढे तरी लागतात, हे आपले नशीब समजावे. मित्रांनो आपली व्हिडिओ एवढीच आहे, तर कशी वाटली?